सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या चोवीस जुलै बुधवार रोजी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. सकाळी लवकर उठा आणि आपल्या गणपती बाप्पाची, आपल्या गणरायाची विधी विधीपूर्वक आपल्याला पूजा करायची आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, आपलं नित्यकर्म आटोपून घ्यायचं आणि बाप्पाची पूजा करायची आहे. तर बाप्पाला एका तामणात ठेवायचं आहे. पहिल्यांदा आपल्या स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने असा आपल्याला बाप्पाला विधीपूर्वक अभिषेक घालायचा आहे. तर अभिषेक घालताना आपल्याला अथर्व शीर्ष पठण करून आपल्या गणरायाला अभिषेक घालायचा आहे किंवा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्र जपला तरी चालेल किंवा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा हा मंत्र जपला तुम्ही आपल्या बाप्पाला अभिषेक घालताना तरीही चालेल. त्यानंतर बाप्पाला तांदळाची लहानशी रास करायची, त्या राशीवर स्थापन करायचं आहे, विराजमान करायचं आहे. किंवा आता पावसाळा सुरू आहे, तुम्हाला हिरव्या गार दुर्वा मिळून जातील. दुर्वा घरी आणायच्या, स्वच्छ धुवायच्या, थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि मग त्या देवघरात आपल्या प पसरवून घ्यायच्या. छान असं आसन तयार तयार करायचं त्या दुर्वांचं आणि त्या दुर्वांच्या आसनावर आपल्या बाप्पाला विराजमान करायचं आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, दिवसभर हा मंत्र जपत राहा. उद्या कुठलंच दुःख संकट तुमच्या जवळ येऊ देणार नाही. काही अकाली संकट असेल तुमच्या मागे ते सुद्धा दूर होऊन जाईल. उद्या नक्की हा मंत्र जपायचा आहे. सर्वांनी हा मंत्र जपायचा आहे किंवा ओम गण गणपते नमः हा मंत्र जपला तरीही चालेल. बाप्पाची उद्या छान पूजा करायची आहे. हळदी कुंकू, फुलं, एकवीस दुर्वांची जुडी, एक तरी लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे बाप्पाच्या चरणी आणि एकवीस दुर्वांची जुडी स्वतःच्या हाताने तयार करा आणि आपल्या बाप्पाला अर्पण करायची आहे, वाहायची आहे आपल्याला ती बाप्पाला जु जुडी. तर दुर्वांची जुडी कधी पण अशीच वाहू नका. विवाहित स्त्रिया पुरुष असतील त्यांनी दुर्वांच्या जुडीला, एकवीस दुर्वांच्या जुडीला हळदी कुंकू लावायचं आणि मग मनातली इच्छा बोलून बाप्पाला ती जुरू जुडी व्हायची असते. आता ज्यांचं लग्न कार्य ठरत नाही, ज्यांचं लग्न कार्य झा झालेलं नाही त्यांनी दुर्वांच्या जुडीला फक्त हळद लावायची आणि मनातली इच्छा बोलून ती दुर्वांची जुडी आपल्या गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायची असते. दुर्वांची जुडी कधी पण अशीच अर्पण करू नका. तर विवाहित असतील त्यांनी हळदी कुंकू लावून ती दुर्वांची जुडी अर्पण करा. जे वि विवाही इच्छुक असतील, ज्यांचं लग्न कार्य झालेलं नाही, त्यांनी फक्त हळद लावून ती दुर्वांची जुडी आपल्या गणपती बाप्पाला अर्पण करायची. उद्या गणपती बाप्पाला छान मोदकांचा नैवेद्य दाखवा किंवा तुम्ही लाडूंचा वगैरे दाखवला तरीही चालेल. आता काहीच नाही जमलं, उद्या किमान गूळ खोबऱ्याचा तरी नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला आणि नंतर तो प्रसाद सर्वांनी, घरातील सर्वांनी सायंकाळी तो खाल्ला तरीही चालेल. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर उद्या जास्वंदाचं झाड असेल तर त्या जास्वंदाची अकरा पानं घरी तोडून आणा, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्या पानांना प्रत्येक पानाला हळदी कुंकवाची बोटं लावायची, प्रत्येक पानावर थोड्या थोड्या अक्षता टाकायच्या आणि स्वतःची इच्छा बोलून ते अकरा पाने आपल्या गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायचे आहे. खूप छान उपाय आहे. त्याचबरोबर मूठभर तांदूळ आपल्या गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करा. मुलं त्रास देत असतील, त्यांची शिक्षणात प्रगती थांबलेली असेल तर आईने मूठभर मूग, हिरवे मूग गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. किंवा तुम्ही एकशे आठ दुर्वा, त्या एकशे आठ दुर्वा घ्यायच्या आणि एक एक दुर्वा मोजून घ्या, एका ताटलीत ठेवा दुर्वा आणि बाप्पासमोर बसायचं, दिवा अगरबत्ती लावून द्यायची आणि एक दुर्वा घ्यायची, बाप्पाच्या चरणी ठेवायची आणि ओम गण गणपते नमः मंत्र जपत राहायचा आणि त्या एकशे आठ दुर्वा तुम्हाला तशा व्हायच्या आहे बाप्पाला. त्याचबरोबर आपल्याला उद्या शमीची अकरा पानं आपल्या गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. शमीची बारीक बारीक पानं असतात, अकरा मोजून घ्यायची आहे. बाप्पाच्या चरणी आपली इच्छा बोलून आणि मग ती अर्पण करायची आहे, वाहून द्यायची आहे. त्यावर हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. अकरा किंवा एकवीस अक्षता घ्या, त्याला हळदी कुंकू लावा आणि त्या अक्षता त्या शमीच्या पत्रावर अर्पण करायच्या आहे. कुठलीही मनातली इच्छा लगेच ताबडतोब पूर्ण होईल. शमी पत्र गणपती बाप्पाला खूप खूप अतिशय प्रिय आहे, प्रसन्न करतं प्र हे शमीपत्र आपल्या बाप्पाला. म्हणून उद्या संकष्ट चतुर्थी आहे. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला शमीपत्र जर आपण गणपती बाप्पाला अर्पण केलं, तुमच्या मनातील जी इच्छा असेल ती लगेच, जे मागाल ते बाप्पा लगेच तुम्हाला मिळवून देईल. असा हा उपाय असतो, अशी ही सेवा असते. त्याचबरोबर आपल्या बाप्पासाठी उद्या गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. उद्या आपल्याला संध्याकाळी गणपती बाप्पाची, आपल्या कुलदेवीची आरती करायची आहे. तुम्ही गणपती बाप्पाची आरती करा, नंतर दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी ही आरती केली तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी कापूर सोबत ही एक वस्तू जाळायची आहे. तर काय करायचे तुम्हाला, संध्याकाळी आधी कापूर आरती करून घ्या. साडेसहा ते साडेसात आठ वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. तुम्ही आरती जर चंद्रोदयाच्या वेळी करत असाल तर चंद्रोदयाच्या वेळी तुम्ही आरती केली तरीही चालेल आणि त्याआधी तुम्ही कापरावर हा कापूर धूप केला तरीही चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, एखादी खोबऱ्याची <clears throat> सुक्या खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे.
तुम्ही लहानसा तुकडा घेतला तरीही चालेल. एका स्टीलच्या किंवा तुम्ही ज्या भांड्यात धूप करत असाल दरवेळेस त्या भांड्यात ठेवून घ्यायची आहे आणि त्यावर एक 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 करून आपल्याला कापूर जाळायचा आहे. जस जशी ती खोबऱ्याची वाटी जळत जाईल, जसा जसा तो खोबऱ्याचा धूर तुमच्या घरात पसरत जाईल, नावाला सुद्धा नकारात्मकता उरणार नाही, कुत्र्यासारखी नकारात्मकता तुमच्या घरातून पळून जाईल. असा छान उपाय आहे. दर संकष्ट चतुर्थीला हा उपाय करत जा. आता खोबऱ्याच्या वाटीवर आपल्याला एक एक कापूर वडी जाळायची आहे आणि त्या कापूर वडीवर आपल्याला त्या का जळत्या कापरावर पाच लवंगा सुद्धा जाळायच्या आहे. पाच लवंगा आणि एक तेजपत्ता जाळायचा आहे. उद्या पाच लवंगा आणि एक तेजपत्ता त्या जळत्या कापरावर जाळा. तुमच्याकडं लोबान धूप असेल, खडा धूप असेल किंवा गुगल असेल तो सुद्धा टाका. संपूर्ण घरात असा कापूर फिरवायचा आहे. फक्त पाच लवंगा आणि एक तेजपत्र आपल्याला त्या कापरावर आणि सुक्या खोबऱ्यावर जाळायचा आहे. जस जसा हा धूर तुमच्या घरात पसरेल, बघा तुमच्या घरातील वाईट दृष्ट नजर लागलेली असेल, तुमच्या मुलाबाळांची प्रगती होत नसेल, घरात विनाकारण कटकटी होत असतील, पैसा टिकत नसेल, लक्ष्मी रुसली असेल तुमच्यावर, तर हा उपाय उद्या नक्की करा. अगदी साडेसात ते आठ आठच्या दरम्यान केला, उद्या साडेसहा ते साडेसात आठपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. प्रत्येकाने करा. महिलांना काही प्रॉब्लेम असेल चार दिवस, पुरुष मंडळींनी माझ्या दादांनी हा उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तुम्हाला फक्त सुकं खोबऱ्याची थो छोटीशी वाटी किंवा एखादं खोबऱ्याचं तुकडं घेतलं, ओलं घेऊ नका, सुकंच घ्यायचं आहे. ह्या सुक्या खोबऱ्यामध्ये असा चमत्कारिक धूर असतो. हा जसा जसा हा खोबऱ्यातला धूर पसरतो घरात, त्या धुराने आपल्या घरातील वाईट शक्ती असते, नकारात्मकता असते, ती छूमंतर होते, असा हा धूर असतो. म्हणून उद्या सुक्या खोबऱ्यावरच. आणि सुकं खोबरं बाप्पाला खूप प्रिय आहे. आपण जेव्हा पण मोदक बनवतो, आपण ओलं खोबरं पण वापरतो, पण सुक्या खोबऱ्याने बाप्पा खूप अतिशय प्रसन्न होतात बाप्पा. आपण खिरापतीचा नैवेद्य पण करतो, गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे हा ख खिरापतीचा नैवेद्य. आणि ह्या धुराने म्हणजे सुक्या खोबऱ्याच्या धुराने बाप्पा अतिशय प्रसन्न होतात. म्हणून दर संकष्ट चतुर्थीला असाच कापूर धूप आपल्याला करायचा आहे. आपण इतर दिवशी, इतर सणावाराला, इतर तिथींना आपण जरी कापरावर वेगवेगळ्या वस्तू जाळत असतो, कधी मोहरी जाळतो, कधी इतर वस्तू जाळतो, पण संकष्ट चतुर्थीला सुक्या खोबऱ्यावरच कधी पण कापूर जाळावा. त्यावर पाच लवंगा, पाच सात लवंगा जाळाव्या, एक तेजपत्ता, गुगल किंवा लोबान जाळा. संपूर्ण घरात कान्या कोपऱ्यात हा धूर पसरवायचा आहे. हा उपाय करताना कधी पण दारं खिडक्या, संध्याकाळचे दारं खिडक्या उघड्याच ठेवा. मच्छर येत आहे मग दार बंद करताय असं करू नका, मग काहीही उपयोग होणार नाही तुम्ही हा धूप केला तरी.
धूप करताना दारं खिडक्या उघडून द्या आणि ते धुपाचं भांडं शेवटी आपल्या मुख्य दारात उंबरठ्यावर मध्यभागी ठेवून द्या. अगदी दारापर्यंत तो धूर पसरवायचा आहे. बघा, तुमच्या मुलांना लागलेली दृष्ट असेल, तुमच्या घरात रुसलेली लक्ष्मी असेल, अतिशय प्रसन्न होईल लक्ष्मी आणि अखंड लक्ष्मी वास करेल. पैशाला कसलीही कमी राहणार नाही आणि गणपती बाप्पाची तर इतकी कृपा होईल, तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आहे. पतिदेवांची प्रगती होईल, मागाल ते मिळेल असा हा उपाय आहे. सर्वांनी करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.